उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कायद्याबाबत केलेल्या वक्तव्यावर काँग्रेस पक्षानं तीव्र आक्षेप नोंदवीत या वक्तव्याचा निषेध केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी जे वक्तव्य केलं आहे ते अत्यंत चुकीचं आणि निषेधार्ह आहे. देशाचे कायदे इंग्रजांनी तयार केलेले कायदे नाही, तर घटना समितीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात तयार केलेले कायदे असल्याचं आमदार राहुल बोंद्रे म्हणाले.
एका गोष्टीचं समाधान आहे की आपले महत्वाचे कायदे आता आपण बदलतो. CRPC असेल, IPC असेल, हे कायदे 75 वर्षानंतर किंवा स्वातंत्र्याच्या 75, तसं तर 100-100 वर्ष कायद्यांना झाले, <clears throat> पण स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर ते आपण बदलतो आणि ते बदलण्याची आवश्यकता आहे. कारण ज्यावेळी इंग्रजांनी कायदे तयार केले त्यावेळी ते कायदे तयार करताना त्याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की भारतीयांवर राज्य करायचं आहे. We were the subject, subjugation of Indians हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. आज आपल्याला कायदा आणि सुव्यवस्थेकरता आपले कायदे करायचे आहेत, कायद्याचं राज्य निर्माण करण्याकरता कायदे करायचे आहेत, केवळ सब्जेक्ट म्हणून नाही, केवळ राज्य करण्याकरता नाही, कोणाला तरी त्या ठिकाणी सबज्युगेशन खाली ठेवण्याकरता आपल्याला कायदे करायचे नाहीत, तर चांगल्याला चांगलं राहता आलं पाहिजे आणि वाईटाला चांगल्यापासून वेगळं करून शिक्षा देता आली पाहिजे. अशा प्रकारचा बदल हा कायद्यामध्ये झाला पाहिजे. आणि त्यासोबत आज इतकं नवीन तंत्रज्ञान येत आहे, त्यामुळे इंडियन एव्हिडन्स ऍक्टमध्ये आपल्याला निश्चितपणे बदल करण्याची गरज आहे.
हे देवेंद्र फडणवीस साहेब जे बोलले ते अत्यंत चुकीचं आणि निषेधार्ह आहे. या देशाचे कायदे जे आहेत हे इंग्रजांनी तयार केलेले कायदे नाही आहेत. या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली आहे, घटना समितीने तयार केलेली आहे आणि घटना समितीने जे सदस्य होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली प्रचंड परिश्रम, प्रचंड कष्ट घेऊन त्यांनी आपल्या देशाची ही सर्वोच्च घटना जी ही तयार केलेली आहे. अशा पद्धतीनं वक्तव्य करणं जे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आहे हे बाबासाहेबांचा अपमान करणारं वक्तव्य आहे आणि काँग्रेस त्याचा निषेध करते. देशाची घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली, त्यांच्या घटना समितीने तयार केलेली घटना आहे आणि ती या देशाची घटना आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा भाजप असेल किंवा RSS असेल, त्यांना ही घटना सुरुवातीपासूनच मान्य नाही. त्यांना मनुवादाची घटना पाहिजे, त्यांना मनुवादी घटना पाहिजे आणि त्यामुळं ही घटना त्यांना सातत्याने त्यांच्या डोळ्यात सलते, त्यांना त्रास देते आणि म्हणून ही घटना बदलण्याचं काम, पाप ते करण्याचा विचार करतायत. पण काँग्रेस अशा पद्धतीने त्यांना करू देणार नाही. काँग्रेस रस्त्यावर उतरेल आणि शेवटचा श्वास असेपर्यंत त्या या विरोधात लढेल.